प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाने एक जूनपर्यंत अंतरिम जामीन मंजूर केला. अरविंद केजरीवाल यांच्या जामीन मिळाल्यानंतर सर्वत्र आनंदाचे वातावरण पाहायला मिळते. पनवेल येथे आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी राहुल कासारे, किरण खैरनार, मनोज बिरादर, दीपक ढोबळे, अयाज भाई, शिल्पा ठाकूर, अशोक म्हेत्रे, भरत शिंदे, आनंद कोळी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच खोपोली येथे इंडिया आघाडीच्या वतीने आनंद उत्सव जल्लोष साजरा करण्यात आला.
आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा अरविंदजी केजरीवाल यांना आज जामीन मिळाला आहे, सर्व तमाम भारतीयांना न्याय मिळाला आहे असं मी सांगेल. आज त्यांचा हा आनंद संपूर्ण भारतभर साजरा होतोय. आज आम्ही इंडिया आघाडीच्या वतीने हाळ या ठिकाणी हा आनंद उत्सव साजरा करतोय आणि नक्कीच ही एक प्रकारे विजयाची नांदी आहे. साहेब आमचे बाहेर आले आणि नक्कीच इंडिया आघाडीचाच पंतप्रधान बसेल अशी
इंडिया आघाडीचा, इंडिया आघाडीचा.
अरविंद केजरीवाल आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरविंद केजरीवाल आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. इंडिया
श्री अरविंद केजरीवालजी यांना आज जामीन मिळाला आहे. एक तारखे इंटरिम बेल मिळालेली आहे, त्याबद्दल मी अक्षरशः धन्यवाद मानतो आणि आम आदमी पार्टीचा विजय असो ही घोषणा देतो. अरविंद केजरीवालचा, अरविंद केजरीवालचा.
विजय असो, विजय असो. महाराष्ट्र, मी मनोज बिरादर, मी आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता. न्यायालयाचं मी फर्स्ट स्वागत करतो की अरविंद केजरीवाल यांना जामीन भेटलं आणि असं वाटतं की आम आदमी पार्टीचं आपलं एक ताकद आलं.
नमस्कार, मैं डॉक्टर शिल्पा पाठक ठाकुर और मैं बहुत ज़्यादा खुश हूँ. हम लोग सब बहुत खुश हैं कि फाइनली हमारे केजरीवाल जी वापस आ गए हैं, हमारे साथ वापस इस मोर्चे में आ गए हैं. वो जेल में थे तब भी हम उतने ही एक्साइटेड थे. हमें सुनीता जी ने मोटिवेटेड रखा था, वो कंटिन्यू की थी उनकी रैली. मैं दिल्ली से हूँ पर पिछले पंद्रह साल से मुंबई में हूँ और हमेशा केजरीवाल जी के साथ रहूंगी. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर किरण खैरनार. सर्वप्रथम जे न्यायालयाने आदेश दिले सुप्रीम कोर्टाने, आज सुद्धा न्याय जिवंत आहे हे महत्वाचं आहे. आणि आमच्या केजरीवाल साहेबांना जी जामीन भेटलेली आहे, जी सुटका भेटली आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. अभिनंदन. कोणी कितीही कारस्थान रचून कोणाला कितीही मध्ये टाकण्याचा प्रयत्न जरी केला तरी जीत ही स्वतः सच्चाईचीच होणार आणि आज ते परत सिद्ध झालेलं आहे. केजरीवाल साहेबांच्या माध्यमातून पण सिद्ध झालेलं आहे की जीत ही आमच्या अं, केजरीवाल साहेबांची झाली आणि सच्चाईची झाली. म्हणून परत एकदा न्यायालयाच्या सुप्रीम कोर्टाचा जो आहे तो धन्यवाद आणि आम आदमीचा जिंदाबाद.